हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण चित्रांगदा याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. द्रौपदीशिवाय अर्जुनाला सुभद्रा, उलुपी आणि चित्रांगदा अशा तीन बायका होत्या. सुभद्राच्या पोटी अभिमन्यूने, उलुपीच्या पोटी इरावत आणि चित्रांगदाच्या पोटी बब्रुवाहन या वीरपुत्रांनी जन्म घेतले. आज आपण अर्जुनाच्या बायकांमधली चित्रांगदाविषयीची कथा ऐकून घेणार आहोत. वनवासाच्या काळात कुंतीचा मुलगा अर्जुन एकदा महेंद्र पर्वतावरून समुद्राच्या कठेवरून चालत चालत मणिपूर राज्यात पोहोचतो. तिथे राजा चित्रसेनची कन्या चित्रांगदाला बघून तिच्या सौंदर्यवतीवर मोहित होऊन राजा चित्रसेनेच्या समो सामोरी चित्रांगदाशी लग्न करण्याची इच्छा सांगून स्वतःबद्दल सांगतो की हे राजन, मी कुळाने क्षत्रिय असून आपण आपल्या मुलीसोबत माझं लग्न लावून द्या. चित्रवाहनने नाव विचारल्यावर मी पांडुपुत्र असल्याचे अर्जुन सांगतो. राजा चित्रवाहनाने आपल्या मुलीचे लग्न अर्जुनाशी लावून देण्यासाठीची एक अट घातली. अट अशी होती की त्यांचा मुलगा अर्जुन आणि चित्रांगदाच्या चित्रवाहनकडेच राहील. त्यामागील कारण असे की पूर्वीकाळी चित्रवाहनाच्या पूर्वजांमधील प्रभंजन नावाचे राजा असे. त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी तपश्चर्या केली. महादेवाने त्यांना पुत्रप्राप्तीचा वर देऊन सांगितले की राजन, आपल्या प्रत्येक पिढीमध्ये फक्त एकच अपत्य अपत्य जन्म घेईल. चित्रांगदा तीच कन्यारत्न होती. राजा अर्जुनाला म्हणाला की मला एकच मुलगी आहे. मी तिला मुलाप्रमाणेच वाढवले आहे. मी तिला आपला मुलगाच मानतो. आपले लग्न मी मुलीशी केल्यानुसार करेन, म्हणजे या लग्नापासून जे मुले होईल तो माझा वंश वाढवण्याचे काम करेल. अर्जुनाने होकार देत म्हटले की महाराज, मी आपली परिस्थिती जाणतो. मला आपली अट मान्य आहे. अशा प्रकारे अर्जुन आणि चित्रांगदेचे लग्न झाले. काही काळानंतर चित्रांगदा आणि अर्जुनाला एक पुत्ररत्नाची प्राप्ती होती. त्यांचे नाव बब्रुवाहन ठेवण्यात येते. पुत्र जन्माच्या नंतर मुलाची सगळी जबाबदारी चित्रांगदेवर सोडून अर्जुन चित्रांगदेला म्हणतात की चित्रांगदा, आपल्या वडिलांच्या सोबतीने काही काळानंतर महाराज युधिष्ठिर राजसूय यज्ञ करणार आहे. त्यासाठी तू इंद्रप्रस्थाला ये. तिथे तुला सगळ्या नातेवाईकांना भेटता येईल.
एकदा महाराज युधिष्ठिराने अश्वमेध यज्ञ केले होते. त्यावेळी त्या यज्ञाचा अश्व मणिपूरमध्ये होऊन जाऊन पोहोचतो. त्या अश्वाच्या सोबती अर्जुन पण पोहोचतात. बब्रुवाहन त्यांचे स्वागत करतो. तेव्हा अर्जुनाला राग येतो. याला ते त्याला क्षत्रिय म्हणून मान्य करत नाही आणि बब्रुवाहनाला लढण्याचे आव्हान देतो. प्रत्युत्तरात बब्रुवाहन अर्जुनाचा वध करतो. अश्वशाळेतील श्यामकर्णाच्या कपाळावरील सुवर्णपत्रिका वाचून बब्रुवाहनाचे मन गोंधळले. युद्ध करावे की नजराणा घेऊन श्यामकर्ण परत करावा यावर त्याला निर्णय घेता येईना. आजपर्यंत अनेक आजपर्यंत अनेक संकटांना त्याने तोंड दिले होते. धैर्याने तोंड दिले होते. तो विजयी झाला होता. पण आजचा प्रश्न नाजूक होता. आईच यातून योग्य तो मार्ग दाखवील असा विचार करून तो तिच्या महालाकडे निघाला. चित्रांगदा महालात एकटीच होती. अनुमती विचारून बब्रुवाहन आत गेला. नमस्कार करून तिच्या जवळच्या आसनावर बसला. त्याला असे अचानक आलेल्या पाहताच तिने विचारले, आज असं अचानक येणं केलं का? दरबारात यायचे नाही का? दरबारातच निघालो होतो, पण सेवकांनी एक घोटाळा करून ठेवलाय. त्यासाठी सेवकांनी केलेला घोटाळा तू राजा असून तुला निस्तरता येत नाही का? आई, प्रश्न मोठा नाजूक आहे म्हणून तुला विचारायला आलो आहे. सांग, कसला घोटाळा केला आहेस? सेवकांनी अश्वमेधाचा श्यामकर्ण अश्वशाळेत बांधून ठेवला आहे. त्यामुळेच मोठा पेच निर्माण झाला आहे. त्यात कसला पेच? बब्रुवाहना युद्धाची भीती वाटायला लागली की काय? अरे, तुझ्या पित्र तुझा पिता इथे असताना नसताना तुला सगळ्या प्रकारचं शिक्षण दिलं. असं असताना तुला साधे प्रश्न सोडवता येत नाहीत. आई, मी युद्धाला भीत नाही, पण श्यामकर्ण पांडवाचा आहे. पांडवाचा म्हणजे आपल्याच घरचा. चित्रांगदेचा चेहरा बदलला. बब्रुवाहनावरचा क्षणिक क्रोध मावळला. ती वेगळ्याच विचारांनी सुखावली. तिच्या बदलत्या मुखकमलाकडे पाहत बब्रुवाहन म्हणाला, आई, यासाठीच तुला विचारायचं विचारायला आलो आहे. अर्जुन स्वतः घोड्याचं रक्षण करीत आहेत. आता तूच सांग, सेवकांनी श्यामकर्ण बांधला म्हणून क्षात्रधर्माला अनुसरून युद्धाला सज्ज होऊ की आपल्या घरचा अश्वमेध आहे म्हणून श्यामकर्ण घेऊन जाऊन पार्थचरणांना वंदन करू का? क्षात्रधर्म की पुत्रधर्म, तूच सांग आई, कोणत्या धर्माचं पालन करू?
बब्रुवाहनाचा प्रश्न ऐकून क्षणभर चित्रांगदाही विचाराक्रांत झाली. त्याला काय सांगावे हे तिला समजेना. तोच बब्रुवाहन पुढे म्हणाला, आई, माझं धनुर्विद्येचं शिक्षण सुरू असताना तू नेहमी म्हणायची, तू इतका पराक्रमी हो की यांनी तुला पराक्रमी म्हटले पाहिजे. भारतही युद्धातच पराक्रम दाखविण्याची माझी इच्छा होती, पण लहान असल्याने जाता आले नाही. आई, मला वाटते आता पराक्रमाची संधी आली आहे तेव्हा आता युद्धात भाग घ्यावासा वाटतो. काय, तू अर्जुनाशी युद्ध करणार का? अरे, आपल्या घरचा हा अश्वमेध, तेव्हा पुत्रधर्माचं पालन करायचं सोडून त्यात तू विघ्न आणायचा विचार करतोस का? असं मी कसं करेन? मग? अगं आई, युद्धात भाग घेऊ इच्छितो म्हणजे आता तातांना विश्रांती देऊन श्यामकर्णाचं रक्षण करायला आम्ही स्वतः जावं असे म्हणतो. आपल्या घरच्या यज्ञात ही मदत करायलाच हवी असे मला वाटते. मी असताना तातांना आता त्रास कशाला? बाळ बभ्रू चित्रांगदेचा कंठ दाटून आला. आपल्या गुणी मुलाचं तिला कौतुक वाटले. ती भारावून म्हणाली, बाळा, तुझं म्हणणं वीरपुत्राला साजेसं असून शास्त्रधर्मालाही अनुसरूनच आहे. आई, पण हे तातांना पटले का? ते शास्त्रवीर आहेत. मी त्यांना सामोरं गेलो तर त्यांना आवडेल का? त्यांना हे आवडलं नाही तर? तेही खरंच. म्हणून म्हणून तर खरा प्रश्न आहे. इथे पुत्रधर्म आणि क्षात्रधर्म परस्पर विरोधी आहेत. तुझा प्रश्न योग्य असला तरी इथे आपल्या घरचाच यज्ञ असल्याने शरण जाण्याचा प्रश्न येतोच कुठे? ही पितापुत्राची भेट आहे. पित्याची भेट घेण्यात देण्यात, त्यांना नम्रतेने सामोरे जाण्यात वीरपुत्राला काही कमीपणा आहे असे मला वाटत नाही. मलाही तेच वाटते. आई, तुझ्या इच्छेप्रमाणे सारे करतो. बब्रुवाहनाने आईला नमस्कार केला. तिचा आशीर्वाद घेऊन तो महालाच्या बाहेर पडला. श्यामकर्ण सजवला गेला. सुवर्णमुद्राची तबके सेवकांनी हाती घेतली. सगळी सिद्धता करून बब्रुवाहन निघाला. पाठीमागे सारे सैन्य होते. लवाजम्यानिशी निघाला. अर्जुनाला शरण निघाला नव्हे, पित्याचे चरणरज मस्तकी धारण करायला वीरपुत्र निघाला. त्याच्या मुखावर विलक्षण समाधान पसरले होते. अर्जुनाला निरोप गेला, मणिपूरचे महाराज बब्रुवाहन श्यामकर्ण घेऊन भेटीला येत आहेत. अर्जुन सुखावला. इतके दिवस युद्धाने दमलेल्या योद्ध्यांनाही आनंद झाला. युद्ध टळले. थोड्याच वेळात बब्रुवाहन आपल्या मंत्र्यांसह अर्जुनाला सामोरा आला. सुवर्णमुद्राची तबके पुढे ठेवली. हात जोडून उभा राहिला. अर्जुनाचे लक्ष त्याच्या मुखावर खिळले. गतस्मृतीचे तरंग मनात उमटले. विचार आला, याला कुठेतरी पाहिले आहे का? उत्तर मिळत नव्हते. विचारात पडलेल्या अर्जुनाच्या मुखाकडे पाहत बभ्रुवाहनच नम्रतेने म्हणाला, तात, मला ओळखले नाही? मी मी तात. होय तातच, आपण माझे पिता आहात. मी बभ्रुवाहन, चित्रांगदेचा मुलगा. कोण? बभ्रुवाहन माझा मुलगा होय? तात, आपण बभ्रु बभ्रुवाहनाचे शब्द पूर्ण होण्याच्या आतच अर्जुनाचा चेहरा बदलला. आपला मुलगा, वीर अर्जुनाचा मुलगा आणि शरणागती का? त्याला काही समजेना. तो ताडकन म्हणाला, शक्य नाही. माझा मुलगा नि असा भेकड अशक्य. असे म्हणतच नमस्कारासाठी खाली वाकलेल्या बभ्रुवाहनाच्या मस्तकावर अर्जुनाने लाथ मारली. तो खाली कोसळला. स्वतःला सावरून तो पुन्हा उभा राहिला. अर्जुनाचा क्रोध त्याच्या मुखावर स्पष्ट दिसत होता. या क्रोधाचं कारण त्याला कळेना. अर्जुनाने आपल्याला लाथ का मारावी हे त्याच्या ध्यानात येईना. आपला काय अपराध घडला हे त्याला समजेना. तो पुन्हा नम्रतेने शांतपणे म्हणाला, तात, आपण का रागावलात? मी भ्याड नाही. मी वीर अर्जुनाचा पुत्र आहे. तो भेकड कसा असेल? मग ही सारी लक्षणे काय तुझ्या शौर्याची आहेत? बांधलेला श्यामकर्ण परत आणणं, ही खंडणी देणं ही कृत्ये काय तुझ्या शौर्याचे पोवाडे गात आहेत का? म्हणे.